हाय, मी नीलम. मराठी भाषा संवर्धन हा पंधरवडा आता 1 जानेवारी ते 15 जानेवारी असा सगळीकडे साजरा केला गेला. तर आपण बोलकी पुस्तके या व्हॉट्सअप ग्रुपवर अभिवाचन स्पर्धा जाहीर केल्या होत्या आणि त्यामध्ये सगळ्यांनी खूप छान रिस्पॉन्स दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यांच्या कथासुद्धा छान आलेल्या आहेत. तर त्या आपण बोलकी पुस्तके यूट्यूब या ग्रुपवर आपण त्या सगळ्याच वन बाय वन शेअर करणार आहोत. तर त्या मराठी भाषा संवर्धनाच्या दृष्टीनं हा एक केलेला छोटासा प्रयत्न आणि त्याला सगळ्यांनी अगदी भरभरून छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल सगळ्या स्पर्धकांचे पण मी आभार मानते. आणि खरोखर त्यांनी ज्या काही हुडकलेल्या आहेत कथा किंवा जे काही आर्टिकल्स आहेत ते सुद्धा अतिशय सुंदर आहेत. आणि ह्या बोलकी पुस्तके यूट्यूब चॅनलला आपण त्याचा जरूर आनंद घ्या, मजा घ्या. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि जे गरजू आहेत त्यांना तुम्ही माझ्या चॅनलची नक्की माहिती पुरवा.
मी कला अरुण कुमार शहा, राहणार कराड. सुप्रसिद्ध लेखक माननीय व. पु. काळे यांच्या कथेचं अभिवाचन करत आहे. कथेचं नाव आहे दोस्त. एके दिवशी वसुधा मला गरगरतंय असं म्हणू लागली तेव्हा मी दचकलोच. चेष्टेने मी म्हणालो, अगं मलाही गरगरतंय. हो, तुमच्या वाट्याला ह्या गोष्टी आल्या असत्या तर काय हवं होतं? आम्ही बायका बिचाऱ्या सोशी, आम्हीच ते सहन करू जाणे. अगं तुम्हाला त्रास फक्त 9च महिने, पुरुषाला मात्र पुढे जन्मभर कळा येतात वाढलेला व्याप सांभाळताना. आणि डिंकाचे लाडू तर फक्त बायकांनाच. इश्श असं म्हणत वसुधा आत पळाली. आणखी एका जीवाची लागलेली चाहूल हा अख्ख्या घरातलाच मग एक विशेष सुखद प्रसंग झाला. एका रविवारी फिरायला जाताना वसुधा पटकन म्हणाली, नितीन आता कडेवर बसायचं नाही हं, रस्त्यानं नीट चालायचं, हट्ट करायचा नाही. नितीन म्हणाला, हो आमचे पाय दुखतात. बच्चमजी आता पाय दुखून चालणार नाही हं, कडेवर बसण्याचा तुमचा अधिकार आता संपला. आता दुसरं छोटं बाळ येणार, ते कडेवर बसणार.
नितीनला ह्यातला अर्थ समजणं शक्यच नव्हतं. पण तुमचा अधिकार संपला हे वाक्य मला मात्र समजलं नाही, माझ्या मनाला लागलं. माझ्या डोक्यात पटकन विचार आला, ह्या अज्ञात अर्भकाच्या हक्कावर आपल्याकडून अतिक्रमण तर घडत नाहीये? आपण नितीनपासून काहीतरी हिरावून तर घेत नाहीये? हा विचार माझ्या डोक्यातून जाता जाईना. मी बेचैन झालो. नितीन माझ्यापासून फार फार दूर जातो आहे असं मला वाटू लागलं. मला कडेवर घे ना असं नितीन आणखीन किती दिवस म्हणणार आहे? कडेवर बसण्याचे क्षण नितीनच्या आयुष्यातून हळूहळू जात आहेत. तसंच पहिल्या मुलाला कडेवर घेऊन हिंडण्याचा आनंद माझ्याही जीवनातून चालला आहे. मुलाचा एवढा निकट स्पर्श आत्ताच तर आपल्याला घडतो आहे. ही स्पर्श तीव्रता, भावनावेग, निकटता पुढच्या आयुष्यात कधीही नाही. नितीन आपल्या पायांवर मग उभा राहणार आहे. त्याची क्षितिजे एवढी मोठी होणार आहेत की त्याचा पाठलाग करायला आपल्याला बळच राहणार नाही. हात उंचावून बोबड्या शब्दात मला घे ना पप्पा असं म्हणणारा नितीन पुढच्या सबंध जीवनात एवढ्या जवळ येणारच नाही. माझे विचार मलाच पेलवेनात. मी पटकन खाली वाकलो. नितीनला कडेवर घेतलं. माझ्याकडे आश्चर्याने पाहत वसुधा म्हणाली, आश्चर्य आहे, कडक इस्त्रीचे कपडे आणि पॅन्टला बुटाचे डाग पडतील ना? पडू देत, मी बेफिकीरपणे म्हणालो. पण खरंच माझ्या डोक्यातनं हा विचार काही जातच नव्हता. त्यानंतर नितीन माझा एकदम दोस्त बनला. मी त्याला खूपदा दोस्त म्हणूनच हाक मारू लागलो. त्याच्याही ते परिचयाचं झालं. मी त्याला मग कौतुकानं विचारायचं, ए तू माझा कोण आहेस? दातांच्या मध्ये जीभ आणत तोही म्हणायचा, दोस्त. पूर्वी तो जेवढा माझ्याजवळ आला नव्हता तेवढा आत्ता आला. रात्री झोपताना त्याला कुणी ना कुणीतरी जवळ हवं असायचं. गळ्यात हातांची घट्ट मिठी मारून किंवा अंगावर वेडावाकडा पाय टाकून झोपायची त्याला सवय. पण मला ह्या दोन्ही गोष्टी सहन व्हायच्या नाहीत. म्हणून मग तो वसुधेला चिकटायचा. ती दोघं एकमेकांच्या जवळ अगदी छान झोपायची. एकदा मी वसुधेला म्हणालोही, आम्हा पुरुषांची दुःख आम्हालाच माहीत. पुरुष ना हा नेहमी एकटा पडतो. लग्न झालं म्हणजे त्याला आई दुरावते आणि पहिलं मूल झालं की बायकोही दुरावते. इश्श, अहो तुम्ही त्याला घेऊन झोपत जा, तुम्हालाच आवडत नाही ना तो चिकटलेला.
पण आता गरोदरपणामुळं वसुधेलाच ह्यातलं काही सहन होईनासं झालं होतं. एका रात्री त्याला दूर लोटीत ती म्हणाली, ए नितीन, लांब झोप, गळ्यातला हात काढ, मला त्रास होतोय. नितीन बाजूला झाला, पण जरा वेळाने विसरून त्यानं सवयीप्रमाणे वसुधेच्या पोटावर पाय टाकला आणि वसुधा एकदम ओरडली, अरे किती त्रास देतोस रे, छळवाद आहे नुसता, दिवसभर थकले, जरा डोळा लागतोय तो आला त्रास द्यायला, हो बाजूला. खोलीत दिवाण होता, पण कल्पनेनंच नितीनचा कावराबावरा झालेला चेहरा मला दिसू शकला. अपराधाची जाणीव पुन्हा डंख मारून गेली आणि मग मीच नितीनला घट्ट मिठी मारून त्याला जवळ घेऊन झोपी गेलो. मध्येच एकदम तो माझ्या पोटावर थाडकन पायी टाकायचा. अनेकदा झोपमोडही झाली, पण नितीनच्या सुखद हातांचा विळखा तो वेगळाच होता. त्या एका रात्रीनं नितीन माझा जीवश्च कंठश्च स्नेही बनला. आता तो सतत माझ्या भोवती आणि मी त्याच्या भोवती घोटाळत राहिलो. सकाळी तोंड धुण्याच्या कार्यक्रमापासून तो रात्री झोपेपर्यंत तो सगळ्या गोष्टी माझ्याकडून करून घेऊ लागला. पण नंतरच्या दिवसातल्या काही गोष्टी मनासारख्या काही तर काही मनाविरुद्ध घडल्या. वसुधेला 8वा महिना लागला होता. तिला घरातलं खरोखरच काही होईना. आईच्या वाटेला जायचं नाही एवढं आता नितीन ओळखू समजू शकत होता. तिच्यापासून तो शक्यतो लांब राहायचा. मधून मधून वसुधेलाच त्याला जवळ घेण्याचा मोह व्हायचा. पण त्याचवेळी नितीनला जर आवेग आला आणि मस्ती करायची हुक्की आली तर तिला तो पेलत नसे. मग तिला लांबूनच प्रेम करावं लागे आणि दंगामस्तीची हौस नितीनला माझ्यावरच भागवून घ्यावी लागे. दिलेल्या तारखेच्या आधीच 2 दिवस वसुधेला त्रास होऊ लागला. एके दिवशी मी ऑफिसातून परतायच्या आतच तिला प्रसूतीगृहात पोचवावं लागलं. मी तिला भेटायला गेलो. मला पाहताच तिचे डोळे भरून आले. वेडगळासारखा तिने मला प्रश्न विचारला, मी सुखरूप सुटेन का हो? अगं न सुटायला काय झालं, वेडी तर नाहीच, सगळं ठीक होईल. काही काळ चमत्कारिक शांततेत गेला. नितीनला सांभाळा हं, पुन्हा वसुधा म्हणाली. हो, उत्तर द्यायचं म्हणून मी दिलं.
पुन्हा शांतता, चमत्कारिक शांतता. नदीच्या दोन काठांवर दोन व्यक्तींनी उभं राहावं, काय बोलावं हे कळू नये आणि बोलावंसं वाटलंच तरी पलीकडे आवाज पोचू नये अशी काहीतरी परिस्थिती. वसुधेला पुन्हा पुन्हा धीर देऊन मी तिचा निरोप घेतला. सकाळी आईनं उठवल्यावरच मला जाग आली. अरे उठ, वसुधेला पाहायला जायचंय, नितीनला भाऊ झाला. माझी झोप साफ उडाली. मी असा कसा एवढा गाढ झोपी गेलो मलाच कळत नव्हतं. मी गडबडीनं उठलो. वास्तविक नूतन अपत्य पाहायला मी तेवढासा उत्सुक नव्हतो. ह्या नवीन मुलावर मी नितीन एवढं प्रेम करू शकेन का? आणि करू शकलो तरी नितीनकडं माझं दुर्लक्ष होईल का? डोक्यात एक ना दोन असंख्य विचार. मुद्दाम उठवल्यामुळे नितीन नाखुश होता, पण नवीन बाळ पाहायचं ह्या आकर्षणामुळे तो रडत नव्हता इतकंच. त्याला उचलून घेत मी म्हणालो, चला दोस्त, चला लवकर. टॅक्सीत मोकळी जागा असूनही मी नितीनला मांडीवर घेतलं. आई नितीनला म्हणाली, बसून घे मांडीवर, आता तो दुसरा पुंड तुला काही दिवसांनी मांडीवर बसून देणार नाही. नितीनला मी उगीच जास्त वेळ घेतलं. त्याला विचारलं, तू माझा कोण? दोस्त. वसुधा थकली होती. श्रमामुळे तिला ग्लानी आली होती. मी तिला उठवणार नव्हतो, पण नितीनच्या आवाजाने ती आपोआप जागी झाली. मी तिच्याजवळ गेलो. तिच्या डोक्यावरून हात फिरवीत विचारलं, थकलीस ना गं? वसुधेला रडायला आलं. त्या रडण्यात अनेक अर्थ होते. त्या रडण्याला समजूत घालण्याची आवश्यकता नव्हती, अपेक्षाही नव्हती. माझा हात हातात घेऊन ती पडून राहिली. स्टूल पाळण्यापाशी ओढून त्याच्यावर चढून नितीन बाळ पाहण्याची धडपड करीत होता. वरची मच्छरदाणी दूर करून त्याने डोकावून पाहिलं आणि आनंदानं टाळ्या पिटला. हा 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 हा. मला मात्र अजूनही बाळ पाहावंसं वाटत नव्हतं. त्या नवीन जीवाला पाहिल्यावर माझ्या मनात कोणत्या भावना निर्माण होणार आहेत हे मलाच ठरवता येत नव्हतं. अजून वाटत होतं की वात्सल्याचा वर्षाव करण्यासाठी, अपत्य प्रेमाच्या लालसेसाठी एकटा नितीन, एकच वात्सल्य बिंदू पुरे झाला. लगेच वाटून गेलं, पण आपल्या बावचळलेल्या मनस्थितीला तो दुसरा निष्पाप जीव कुठे जबाबदार आहे? नितीनवर अन्याय होईल ह्या भीतीनं आपण तितक्या दुसऱ्या निष्पाप अपत्यावर अन्याय तर करत नाही. काहीच सुचेना, गोंधळून गेलो. वसुधेला माझ्या मनातल्या प्रक्षोभाची कल्पनाच नव्हती.
कोणीतरी मला सावरायला हवं. वसुधा मला सावरेल ही आशाच व्यर्थ होती. पण मग कोण सावरणार? कुणीही कुणीही चालेल, सावरायला हवंय मला कुणीतरी, कुणीतरी. आणि तेवढ्यात तेवढ्यात नितीन ओरडला, बाबा बाबा इकडे या ना, तिकडं काय करताय? बघा बघा आपला नवा नवा छोटा छोटा दोत्त, आता तीन तीन दोत्त, 1 2 3. दोस्तानं मला सावरलं आणि मनातले सगळे विकल्प कुठल्या कुठं पळाले. वसुधेचा हात मी सोडला आणि नवीन दोत्ताला पाहायला पाळण्याकडं धाव घेतली.